नमस्कार मित्रांनो, आज मी एक खास आणि जबरदस्त गॅजेट घेऊन आलोय. H P Intel Core i five तेरावं जनरेशन ब्रँडेड लॅपटॉप. माझे मित्र के डी पवार सर यांनी आपल्या मुलासाठी घेतला हा लॅपटॉप. आज मी स्वतः अनबॉक्सिंग करतोय. चला तर मग पाहूया यात काय खास आहे. चार्जर, एक मॅन्युअल, अर्थातच हा सुंदर लॅपटॉप, एच पीचा स्क्रीन लुक असलेला लॅपटॉप. फिनिशिंग तर खूपच क्लासी आहे. ग्रे कलर मध्ये एकदम प्रोफेशनल आणि एलिगंट वाटतोय.
टिपके आहे ना टिपके, याला असं वाजवण्यात मजा येते, असं फोडण्याचा मला आनंद वाटतोय फोडण्यात. काहीतरी नवीन वस्तू घरी आले.
बहुत बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
फटाके वाजल्यासारखे वाटतं.
बहुत बढ़िया, बहुत आवाज आएगा उसका.
या लॅपटॉपमध्ये आहे तेरावं जनरेशनचं Intel I five processor, dynamic आणि हायब्रिड परफॉर्मन्ससाठी प्रसिद्ध. आठ G B RAM, one T B S S D storage. Speed आणि स्टोरेज दोन्ही एकदम झकास. इनबिल्ट आर एक्स ग्राफिक्स देखील आहेत. मिड रेंज गेमिंगसाठी व ऑफिस कामासाठी हा जबरदस्त असा लॅपटॉप आहे. पंधरा पॉईंट सहा इंचाचा याचा फुल डिस्प्ले आहे मित्रांनो. एच डी एक हजार ऐंशी पर्यंत हा सपोर्ट करणारा डिस्प्ले आहे. डोळ्यांना त्रास न देता एकदम असा क्लिअर व्ह्यू देतो. याचे कनेक्टिव्हिटीचे फीचर्स बघूया मित्रांनो. H D M I port आहे याला, हेडफोन पोर्ट आहे, मायक्रो युएसबी पोर्ट आहे, वायफाय, ब्लूटूथ पोर्ट आहेत. त्यानंतर एक हजार ऐंशी पिक्झलचा एच डी कॅमेरा आहे, इनबिल्ट मायक्रोफोन आहेत. ऑनलाईन क्लासेससाठी हा बेस्ट आहे. स्पीकर्स डबल आहे त्याला आणि चांगला क्लिअर आवाज देतात. बॅटरी याची एक्केचाळीस हजार डब्ल्यू एच आर असून सुमारे साडेचार तासाचा बॅकअप देते. आणि हो, फास्ट चार्जिंग सपोर्ट असल्यामुळे पन्नास टक्के चार्जिंग अगदी पंचेचाळीस मिनिटामध्ये हा होतो. डिझाईन व पोर्टेबिलिटी याची जबरदस्त आहे. लॅपटॉप सुमारे हा चौदा पॉईंट सतरा इंच रुंद आणि नऊ पॉईंट एकोणतीस इंच लांब असा बॅगमध्ये सहज मावतो. वजनाने हलका आहे. एकंदरीत स्टायलिश, स्लिम आणि स्टर्डी डिझायनिंग आहे. तर मित्रांनो, हा माझा अनुभव अगदी भन्नाट होता. तुम्ही विद्यार्थ्यांसाठी वर्क फ्रॉम होम किंवा ऑफिस वापरासाठी असा ब्रँडेड लॅपटॉप घेण्याचा जर विचार करत असाल तर एच पीचा कोर I five तेरावं जनरेशन एकदा नक्कीच चांगला पर्याय तुमच्यासाठी राहील आणि आपण देखील असा विचार करू शकता. तर याच्या किमतीच्या बाबतीत बोलायचं झालं तर याच्या किमती दरवेळेस बदलत असतात, त्यामुळे अर्थातच मी याची किंमत या ठिकाणी देणार नाहीये. तुम्ही ऑनलाईनमध्ये बघून घ्यायचं आहे, कारण किमती कमी जास्त होत असतात. ऑफरमध्ये किमती वाढू शकतात, कमी होऊ शकतात. तर चला मित्रांनो, आपला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर याला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब देखील करा आणि तुमचं मत खाली कॉमेंटमध्ये लिहायला नक्की विसरू नका. चला तर बघत राहूया स्टुडंट ब्रिज चॅनल. धन्यवाद मित्रांनो.